निवेदन दिलेलं आहे, व्यापाऱ्यांचं पुनर्वसन करा, विषय टाकून फ्रूट विक्रेते भाजी, काय सांगा?
काय नाही, हे सर्व लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण एक महिना झालं रोज भैया साहेबाला भेटलं आम्ही, कलेक्टर साहेबाला यांना सगळ्या, तर इथं तिथं एक तर काय असं आहे की ट्रॉफिकचा काही अडथळा नाही, काही नाही. जर तुम्ही संध्याकाळी सहा वाजता बघितलं तर शुकशुकाट दिसेल तिथं, लोक जायला घाबरले तिथं सध्याला. तरी पण आम्हाला प-, याचे ट्रॉफिकवाले म्हणा, आयुक्त साहेब म्हणा, ह्यांचं कसं आहे माहिती का मुद्दाम आम्हाला कुठलंही निव हे निवेदन न देता, आम्हाला कुठलंही पूर्व सू-, सूचना न देता ऐन सणाच्या दिवशी उठवले. आणि आता एक सव्वा महिना होत आले, रोजच्या रोज इकडं तिकडं.
आता काय चर्चा झाली आता?
आता काय म्हणाले त्यांनी की आठवडी बाजाराप्रमाणे कुठं वसवाडीला, कुठं विवेकानंद चौक असं धंदा होणार आहे का कुठं? कारण हे यांनी आम्हाला लायसन दिले, त्या लायसनवर आम्हाला कर्ज दिलेत, मग ते कर्ज फेडायचं कसं? लोकांचे बचत गट आहेत, सर्व भाड्याने राहतात लोक, सगळे भाडेकरू, सगळे शिक्षण विद्यार्थ्याचे चालू आहे, याचं चालू आहे. तर हे कसं आहे माहिती काय, ह्यांनी ही जी दिशाभूल करायलेत, ही लोकांची दिशाभूल करू नये.
आपली मागणी काय आता?
आमची मागणी आहे की आम्ही जिथं व्यापार करत होतो तीस वर्षापासून तिथं व्यापार करत आहे, तर आम्हाला तिथंच छोट्या छोट्या एक एक गाड्याची जागा करून द्यावी. कारण आणि जोपर्यंत त्यांनी दुसरीकडे कुठं आम्हाला पर्यायी जागा, आम्हाला आठवडी बाजार हे त्यांचं मान्य नाही आम्हाला, जोपर्यंत पर्याय दुसरी जागा देत नाही तोपर्यंत आम्हाला तिथं बसवावं एवढीच विनंती आहे. हं? माझं नाव बालाजी गिरी.
हा भाजी विक्रेत्यांनी आज आपण महापालिकेत आला होता, तर आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, काय आपली चर्चा झालेली आहे?
तर ते आयुक्त साहेबांनी हे म्हणलेले आहेत की आठ दिवसात तुम्हाला टप्प्याटप्प्यानं व्यापार करायला जागा भेटल, की तुम्ही फुटपाथवर जागा देणार नाहीये, फुटपाथवर जागा देणार नाहीये. बाजार आठ दिवसाला आठ दिवस रोज एकदा बाजार भरणार, तर जागा टप्प्याटप्प्यानं भेटणार. व्यापार एक दिवस शिवाजी चौकात होईल, व्यापार एक दिवस गोलाईत होईल, या- व्यापार एक दिवस पाणीच्या टाकीवर होईल. तर ते असं असं आयुक्तानं म्हणलेले आहे. आज तुम्हाला को- त्रास भेटणार नाहीये पुन्हा. जी आता त्रास व्हायले तर जसं महानगरपालिका येले, जसं पोलीसवाले येले, तर तुम्हाला उठवायला पुन्हा त्रास होणार नाहीये, तर असं आयुक्तानं सांगितलेलं आहे. तर आता मी म्हणले की बगावतवर पब्लिक उठलेली आहे, तर बगावत करून काही भेटणार नाहीये तुम्हाला. आता कोर्टात पहिलंच केस गेली ती गंजगोलाईची, तर हे पण टाकायचं तर सांग.
तुम्ही दिलेल्या आश्वासनावर समाधानी आहात का?
हा,
आयुक्तांनी दिलेल्या आश्वासनावर समाधानी आहात का तुम्ही?
मी आता मी तर समाधान आहे. आता पब्लिकाला काय बघ- विचार करायचं, काय बोलायचं त्यांना त्यांचं.
नाव सांगा.
मी फरीदा पठाण.
नाव
मी फरीदा पठाण बोलत आहे. मी.
असं उषा किरण ते संविधान चौकातील फुटवेअर विक्रेते व भाजी विक्रेत्यांनी आज आपण महापालिकेत भेट देऊन निवेदन दिलेलं आहे. पर्यायी जागेची व्यवस्था करा असं यांचं म्हणणं आहे. तर काय चर्चा काय झाली सर?
अ, निश्चितच गंजगोलाईमधील अ, ज्या पथविक्रेत्यांना आपण त्या ठिकाणी काढण्यात आले होतं आणि त्यांना पर्यायी जागेची व्यवस्था करून दिली, त्याच पद्धतीने अ, इतर ठिकाणचे सुद्धा पथविक्रेते जे आपण हलवलेले आहेत त्यांनासुद्धा पर्यायी व्यवस्था देण्याचा महापालिका प्रयत्न करत आहे. आणि जी फेरीवाला अ, जागा जी निश्चिती करण्याचा आमची प्रयत्न आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे, त्यावर आमचं काम सुरू आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्ये सर्व जागा ह्या निश्चित होतील आणि त्यानंतर आम्ही ह्या जागा सर्वांना कळवू. त्या ठिकाणी फेरीवाल्यांनी आपण बसावं आणि त्या ठिकाणी आपला व्यवसाय करावा, जेणेकरून रहदारीचे अडथळा होणार नाही आणि आपणही सुरक्षितपणे व्यवसाय त्या ठिकाणी करू शकाल.